महाविकास आघाडीच्या वतीने फोडली सरकारच्या कारनाम्याची दहीहंडी. सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज मंगळवारी राज्यातील महायुती सरकारचे काळे कारनामे भांडाफोड करण्यासाठी निमित्त दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याचप्रमाणे सोलापुरातील सात रस्ता चौकात हा कार्यक्रम आयोजित करण्यात होता. यावेळी राज्यातील महायुती सरकारचे काळे कारनामे पत्रक आणि काळे फुगे याच्या माध्यमातून वाटण्यात आले. यावेळी प्रमोद गायकवाड, प्रशांत बाबर, सरफराज शेख, चंद्रकांत पवार, अजित बनसोडे, मोहम्मद इंडीकर, अक्षय जाधव, मेहमूद ललखा, फैयाज सय्यद, नूर नदाफ, मुसा अतार आदी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अरे या महायुती सरकारचं करायचं काय? अरे या खोके सरकारचं करायचं काय? अरे या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
आज कृष्ण जन्मनिमित्त गोकुळाष्टमी आहे. त्यानिमित्त आदरणीय शरद पवार साहेब यांच्या गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर येथे जे युती सरकार जे आहे, त्यांचं जे काळेनामा आहे, जे भ्रष्ट सरकार आहे, त्या भ्रष्ट सरकारच्या निमित्तानं भ्रष्टाचाराचा आम्ही हंडी येथे सात रस्त्यामध्ये फोडण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाला आदरणीय सुधीर शहर अध्यक्ष सुधीरजी खरणपट साहेब, बेरिया साहेब, प्रशांतजी बाबर साहेब, सरफराजजी चंद्रकांतजी पवार साहेब, उपस्थित सगळं मान्यवर, उपस्थित सगळे राष्ट्रवादीचे प्रमुख पदाधिकारी व नेतेगण, आज ज्या संपूर्ण गेल्या 2.5 वर्षापासून युती सरकार या महाराष्ट्रामध्ये जे भ्रष्टाचार चालू केलेला आहे, त्या निमित्तानं आज अर्थ संकल्पीय वाढते कर्ज संकल्प, वाढता खर्च, कमी वेतनाप्रमाणे आर्थिक विकासाचे घसरण, प्रकल्प स्थलांतर, सरकारी नोकऱ्याचे संकट, समृद्धी औद्योगिक असे अनेक प्रश्न आम्ही सोलापूर शहरामध्ये घेऊन यांना उघडं करण्याचं काम आम्ही राष्ट्रवादी पवारसाहेब गटाच्या माध्यमातून केलेलं आहे. आत्ता हे भ्रष्टाचाराचे जे दही हंडी आहे, आत्ताच आमचे शहर अध्यक्ष विद्यार्थी संघटनेचे दोघांनी इथं फोडलेले आहे. आज राष्ट्रवादी जे भ्रष्टाचार करून हे सोलापूरची दिशाभूल करण्यात आहे. कालच बघितलं, आमचा जे आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांची 3-4 महिन्यामध्ये ते करोडचा खर्च केला. ते करोडच्या खर्चाच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचा पुतळा हा पडला, वाऱ्याच्या निमित्ताने पडलेला आहे. पण अशा भ्रष्ट केल्यामुळं जर त्यांनी जर चांगलं लक्ष दिलं असतं, सरकारने चांगलं जर कंत्राट दिलं असतं, त्यामध्ये जर टक्केवारी न खाली असती तर आमचा हा शिवाजी महाराजांचा पुतळा पडला नसता. परत जर बघितलं महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये आपलं बदलापूर येथे जे शाळा आहे, बीजेपीचे जे संस्थापक आहेत त्यांची जे शाळा आहेत, या शाळेमध्ये 2 लहान मुलीवर बलात्कार झालेला, अन्याय अत्याचार झालेला आहे. अशाच प्रकारे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्या ना कुठल्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, ग्रामीणमध्ये बलात्काराचं सिरियल चालूच आहे. हे सरकार का झोपी गेलेलं आहे का? हे सरकार गृहमंत्री खात्याचं जे देवेंद्र फडणवीस हे झोपी गेलेले आहेत का? या अशा अनेक प्रश्न या अन्याय अत्याचाराला तोंड देण्यासाठी आम्ही सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं या भ्रष्टाचार नारा आम्ही फोडलेला आहे.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज 2 लाख लोकांपर्यंत पोहोचा. व्हॉट्सअप, फेसबुक, फेसबुक पेज, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे 1000 ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षदा सोहळा, शिवजयंती, LCD, Facebook live मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news 24 Solapur. Mobile 9970308484 किंवा 9607308484. Just call me news 24 Solapur.